नमस्कार. आजचा माझा जो व्हिडिओ आहे तो प्रत्येक जागृत पालकांसाठी आहे, कारण प्रत्येक पालकांचं जर स्वप्न असेल तर ते म्हणजे ते त्यांचं मूल असतं. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आज प्रत्येक पॅरेंट्स अतोनात प्रयत्न करतायत. पण माझा आजचा प्रश्न जो आहे तो तो म्हणजे तुम्ही स्मार्ट पॅरेंट्स आहात की परफेक्ट पॅरेंट्स आहात? ह्या दोघं कन्सेप्ट खूप चांगल्या पद्धतीने ओपन माइंडने समजून घेणं गरजेचं आहे. परफेक्ट पॅरेंट्स म्हणजे प्रत्येक पालकांना वाटते की आज माझ्या मुलांना कुठलीच उणीव भासू नये म्हणून खूप चांगल्या सोयी सुविधा त्यांना अवेलेबल करून दिल्या जात आहेत, पण ते परफेक्ट पॅरेंटिंग नाही झालं. किंवा बऱ्याच वेळेस पॅरेंट्स हे मुलांना कम्फर्ट झोनमध्ये ठेवत असतात की त्यांना कुठलेच असुविधा नको, त्यांना कुठला त्रास व्हायला नको, त्यांना वेळेवर सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिल्या जातात. मग अशा वेळेस त्या मुलांना परिस्थितीची जाणीव निर्माण होत नसते. पण पॅरेंट्स मात्र परफेक्ट होण्याच्या नादात बऱ्याच वेळेस त्या मुलांना कम्फर्ट झोनमध्ये ठेवत असतात आणि पुढे जाऊन अशी मुलं फेल्युअर पचवत नाही, तर त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्ससुद्धा क्रिएट होत नाही. स्मार्ट पॅरेंट्स म्हणजे काय? स्मार्ट पॅरेंट्स म्हणजे थोडक्यात असे पॅरेंट्स की ते मुलांना शिस्त तर लावत असतात, डिसिप्लिनमध्ये आणत असतात, पण शिस्त लावत असताना जास्तीत जास्त त्यांचं व्हॅल्यू हे लवमध्ये असतं. म्हणजे त्यांना प्रेमाने समजवून त्या सिच्युएशनची जाणीव करून दिली जात असते आणि सिच्युएशनची जाणीव त्याच वेळेस मुलांमध्ये करून दिली जात असते ज्या वेळेस पॅरेंट्स त्यांना इन्व्हॉल्व करत असतात, त्यांना प्रोडक्टिव्ह टाईम देत असतात. प्रोडक्टिव्ह टाईम म्हणजे पूर्ण दिवस हा मुलांमध्येच घालवला पाहिजे असं नाही आहे. जो कुठला अर्धा तास असेल त्या अर्ध्या तासात त्यांना क्लास, शाळा, स्कूल, अभ्यास याच्या व्यतिरिक्त त्यांच्या स्किलवर बोललं गेलं पाहिजे. मुलांच्या फेस रिडिंगवरून त्यांना असे काही क्वेश्चन विचारले पाहिजे की त्यांनी त्यांचं माइंड ओपन करता आलं पाहिजे. आणि ह्या स्मार्ट पॅरेंटिंगसाठी आज पालकांना शिकणं खूप गरजेचं आहे, कारण ह्या धावपळीच्या युगात प्रत्येक पॅरेंट्स हे स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी जी धावपळ चालू आहे, मुलांना ग्रो करण्यासाठी जी धावपळ चालू आहे, त्यात मात्र स्मार्ट पॅरेंटिंग शिकणं राहून जात आहे. कळत न कळत ह्या गोष्टी त्यांच्याकडनं राहून जात आहेत. ज्यावेळेस ते स्ट्रिक्ट होत असतात त्यावेळेस बऱ्याच वेळेस जे पॅरेंट्स, आई किंवा वडील ह्या दोघांपैकी, मम्मी पप्पा ह्या दोघांपैकी मूल कोणाचा तरी एकाचा आधार घेत असतं. म्हणजे दोघांपैकी एकापासनं कुठली तरी गोष्ट हे लपवत असतं. बऱ्याच वेळेस तर असं पण होत असतं की दोघांना ते मूल घाबरत असतं. पण मात्र जर त्यांनी स्मार्ट पॅरेंटिंगने त्या विद्यार्थ्याच्या मनातलं जाणून घेतलं तर तो ओपन माइंडने सगळं काही सांगणार आहे. कारण मुलं हे, मी बऱ्याच वेळेस सांगत असते, मुलं हे फक्त ऐकतच नसतात तर बघत पण असतात. जे सराउंडिंगमध्ये ते ग्रो होत असतात आणि ते सराउंडिंग आपल्या कुटुंबातच असतं आणि त्यावेळेस कळत नकळत इम्पॅक्ट हा त्यांच्यावर होत असतो. म्हणून ह्या ठिकाणी मला स्मार्ट पॅरेंटिंगच्या ज्या काही टिप्स आहेत त्या पालकांना सांगाव्याशा वाटत आहेत. कारण ज्यावेळेस मुलं तुमच्याशी ओपन माइंडने बोलत नसतील किंवा घाबरत असतील, इनबॉर्न जे असतात, जे मुलं असतात, तर त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये कुठली भीती नसते किंवा त्यांच्यात कुठलं कॉन्फिडन्सची पण कमतरता नसते. पण सराउंडिंगमध्ये जसे जसे ते ग्रो होत असतात, स्कूल कॉलेजेसमध्ये जायला लागतात, तसं तसं आपल्याला त्यांच्यातल्या काही उणीवा भासायला लागतात. मग सारखं त्यांना सूचना दिल्या जातात, पण त्या सूचनांचं रूपांतर जर प्रेमात किंवा काही सजेशन्स न देता वेगळ्या पद्धतीने जर सांगायला सुरुवात केली तर त्यावेळेस त्या मुलांमध्ये आणि पालकांमध्ये लव बॉन्डिंग क्रिएट होत असतं, रॅपो बिल्डिंग क्रिएट होत असतं. आणि अशा वेळेस प्रत्येक मूल हे आईवडिलांजवळ छोट्या छोट्या गोष्टी शेअर करत असतं आणि मग भविष्यात ज्या काही त्यांच्याकडनं कळत न कळत चुका होणार असतील तर त्या थांबत असतात. कारण पालकांजवळ ज्यावेळेस ते प्रत्येक गोष्ट शेअर करून सांगतील त्यावेळेस पालक त्यांना योग्य दिशा दाखवत असतात. नाहीतर बऱ्याच वेळेस असं होत असतं की पालकांना घाबरून मुलं हे काही गोष्टी सांगणं टाळत असतात आणि मग त्यांना जे काही शेअर करायचं असेल ते सोशल मीडियावर शेअर करत असतात किंवा मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करत असतात. आणि त्यावेळेस जर त्यांना योग्य मार्गदर्शन नाही मिळालं तर ते रॉंग वेने जाण्याची शक्यता असते. म्हणून ह्या ठिकाणी मला पालकांना सांगावंसं वाटेल, आत्तापासून तुम्ही नर्चरिंग करत असताना मुलांच्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजवर, त्यांच्या बिहेववर ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. क्वालिटी टाईममध्ये म्हणजे अगदी 15 मिनिटात सुद्धा तुम्हाला त्यांना जज करता आलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, ज्यावेळेस मूल तुम्हाला काहीतरी सांगायला येत असतं, मम्मी पप्पा आज शाळेत अशा पद्धतीने झालं, आणि जर ते मम्मी पप्पा कामात असतील तर त्यावेळेस ते त्यांना निग्लेक्ट करत असतात आणि त्यावेळेस ते मूल डिससॅटिस्फाईड होत असतं आणि त्यावेळेस ते कुठेतरी कोणाला तरी सांगून येत असतं, भावना शेअर करून येत असतं. आणि मग नंतर आपण बऱ्याच वेळेस कंप्लेंट करत असतो की मुलं आम्हाला घरी येऊन काही सांगतच नाही आहे. त्यांनी तुम्हाला संधी दिलेली असते त्यावेळेस ऐकण्याची, पण आपण ऐकत नाही. म्हणून एम्पॅथेटिकली लर्नर बना, इन्व्हॉल्व व्हा, माइंडली बॉडीली त्यांच्यासोबत इन्व्हॉल्व झाल्यानंतर आपल्याला त्यांच्या ॲक्टिव्हिटीज ऑब्झर्व करता येत असतील. कारण आपली मुलं हे पुढे जाऊन नेशनचे बिल्डर आहेत, ते पिलर आहेत, ते स्वतःसोबत समाजाचा सुद्धा विकास करणार आहेत. शालेय सिलेबससोबत म्हणजे फक्त 99% मार्क्स आलं म्हणजे माझं मूल स्मार्ट आहे असा त्याचा अर्थ होत नाही आहे. तर त्याने त्याच्या आयुष्यात पुढे जाऊन वेल सेटल होण्यासाठी एक गुड सिटीजन सोबत वेल बिईंगसुद्धा होणं गरजेचं आहे. कारण त्याला पुढे जाऊन कुठल्या गोष्टींचं ॲडिक्शन होऊ नये, तो समाजाचा एक घटक आहे, म्हणून त्याचं बिहेवसुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने असलं पाहिजे. याच्यासाठी मात्र आपल्याला पालकांना प्रत्येक वेळेस प्रत्येक सेकंदाला अगदी जागृत राहून त्यांच्यावर कळत न कळत ह्या चांगल्या गोष्टींचा इफेक्ट करता आला पाहिजे. म्हणून आज प्रत्येक पालकांनी स्मार्ट पॅरेंट्स होण्यासाठी थोडेसे काही का असेना लर्निंगमधून काही गोष्टी शिकणं गरजेचं आहे. आणि अत्यंत महत्त्वाचा जर पॉईंट असेल तर तो म्हणजे मुलांच्या शिकण्यावर खर्च करा. ज्यावेळेस त्यांना वर्कशॉप, सेमिनार्समध्ये स्किल डेव्हलपमेंटच्या गोष्टी शिकवल्या जात असतात, त्यांना कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंडविषयी समजवलं जात असतं किंवा काही पॅरेंटिंग सेशन्स असतात, तिथे जर तुम्ही मुलांना पाठवलं तर त्या ठिकाणी पालकांविषयी त्यांच्या मनामध्ये अवेअरनेस क्रिएट केला जात असतो आणि त्यावेळेस ते मुलं तुमच्याविषयी ग्रॅटिट्यूड असतात की मला माझ्या पालकांनी एवढं चांगलं सेमिनार किंवा वर्कशॉप अवेलेबल करून दिलं, म्हणून मला हे शिकावं मला हे शिकल्यानंतर मला खूप चांगल्या गोष्टी मिळाल्यात. म्हणजे अवेअरनेस क्रिएट होणं खूप गरजेचं आहे. ह्या ठिकाणी मी छाया पाटील मुलांसाठी ब्रेन डेव्हलपमेंटचे कोर्सेस तर मी आणतेच, पण त्याच पद्धतीने स्मार्ट पॅरेंटिंग हा एक कोर्स माझा पालकांसाठी आहे, जो मी फ्री ऑफ कॉस्ट माझ्या क्लासेसमध्ये पालकांसाठी प्रोव्हाइड करत असते, काही सेशन्स घेत असते. तर त्यावेळेस तुम्हाला नक्कीच ह्या संधीचा लाभ घेता येईल, म्हणून तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि हा कोर्स तुम्ही बाय करू शकतात. Thank you.